मराठी लघुलेखन साठ शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. धरण योजना व त्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग कोणता असेल तर तो म्हणजे धरणांचे संरक्षण. परंतु दुर्दैवाने त्याला फारच कमी महत्त्व देण्यात येते. कोयनेच्या परिसरात एकोणीसशे सदुसष्ट साली भूकंपाचे धक्के बसले. त्यात दोनशे लोक परलोकी गेले तर दीड हजार लोक जखमी झाले. वित्तहानीची तर गणतीच नाही. कोयनेच्या परिसरातील भूकंपाची झळ थेट मुंबईपर्यंत गेली. महाराष्ट्राच्या अनेक भागांना धक्के बसले. त्यानंतर काही वर्षानंतर उत्तर कोकणातील खर्डीजवळ भातसा धरण बांधण्यात आले. काही दिवसातच खर्डीला धक्के बसू लागले. वास्तविक भातसा किंवा कोयना धरणक्षेत्रे ही पूर्वीपासून भूकंप क्षेत्रे नव्हती, परंतु तेथे धरणे बांधून मोठमोठी जलाशये निर्माण झाल्यानंतर हे धक्के बसू लागले आहेत. खर्डी हे गाव आता सरकारने भूकंप केंद्र असल्याचे जाहीर केलेले आहे. त्यामुळे गावात कोणी चिटपाखरू राहणार नाही. धरणाचाच हा परिणाम झाला. धरण बांधल्यानंतर जर ते त्यातील दोषांमुळे अथवा पुनर्विचार न केल्याने उद्ध्वस्त झाले तर झालेला खर्च वाया जातोच, शिवाय दीर्घकाळापर्यंत जटिल समस्या निर्माण होतात.
मागे मोरवी नगर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. हे धरण बांधतेवेळी अहमदाबाद येथील ग्राहक शिक्षण व संशोधन संस्थेने या धरणाच्या जागेची काळजीपूर्वक पाहणी करण्याची सूचना केली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले व संकट ओढावून घेतले. सोमय्या महाविद्यालय, मुंबई येथील भूगर्भशास्त्राचे प्राध्यापक कुलकर्णी यांनी भूकंपाचे विश्लेषण करताना मानवाचे निसर्गावरील अत्याचार अशा शब्दात वर्णन केले आहे. स्टॉप.